K D M C smart city अंतर्गत अनेक ठिकाणी विविध विकास कामांची सुरुवात झाली आहे, परंतु काही कंत्राटदार मात्र अर्धवट काम सोडून रस्त्याची, गटारांची दुरावस्था पाहावयास मिळत आहे. या सर्व प्रकारामुळे नागरिकांना मात्र नाहक त्रासाला बळी जावं लागत आहे. पाहूया केडीएमसी वॉर्ड क्रमांक चौऱ्याण्णव मिलिंद नगर परिसरातील रस्त्याच्या अर्धवट बांधकामामुळे व ड्रेनेज लाईन तुटल्यामुळे तसेच पाणी पुरवठा पाईपलाईन तुटल्याने नागरिकांना अनंत समस्यांना सामोरे जावं लागत आहे.
सुरुवात झाली नाही, फक्त खोदकाम करून ठेवले आणि अत्यंत परिसरात दुर्गंधी प- दुर्गंधी पसरली आहे आणि तिथे पूर्ण कचरा पडलेला असतो. कचऱ्यासाठी इथे घंटागाडी सुद्धा येत नाही आणि चेंबरचं पाणी यामुळे लहान मुलांना जीव जीवनाशक जंतूंमुळे खतरा, अ, रोगराई पसरतीये आणि प- परत लहान मुलं याच्यात पडू पण शकता. इथे जाणाऱ्या येणाऱ्यांना सुद्धा जायला जागा नाही आहे.
दोन तीन जण पडले.
दोन तीन जण पडले पण आता ह्या बाकीच्या पण सांगतीलच तुम्हाला का या परिसराकडे कोणीच लक्ष देत नाही. सध्या वीस पंचवीस दिवस झाले.
देत नाहीये.
पाणी नव्हतं, पाण्याची लाईन सुद्धा फुटली होती, कोणी लक्ष द्यायला नाही इथे. सगळे वरचे वरचे आम्ही करतो करतो म्हणून सांगतात आणि काही करून देत नाही. आम्ही कुणाला सांगायचं? येण्या जाण्यासाठी रस्ता नाहीये.
पाईप त्याच्यामुळे चेंबर फुटलेला आहे, पाणी घाण पाणी येते, त्याच्यामुळे मच्छर खूप झालेले आणि पोरं बी आठ दहा दिवस झाले आजारी पडलेला होता आणि एक दोनदा इथं पडलेला जाणं येणं, तर मी कामाला जाते त्याला सोडून, आता पडलेला दोनदा पडलेला, पण काय बी करा, पण विनंती आहे ते बनवून द्या तेवढंच आहे प्लीज.
आता बोला.
आम्ही इथे मिलिंदनगर वार्ड क्रमांक नाईन्टी फोर वरून बोलताय. अ, इथे स्मशानभूमीच्या बाजूला गटराचं काम चालू होता, आठ दिवस झालं ते अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाहीये. आणि आपल्या इथे अ, खूप लहान लहान पोरं आहे आणि ब्लाइंड लोक पण आहे, म्हातारी लोक पण पडतात ते तिकडे, खूप त्रास होतोय आम्हाला, मच्छर पण खूप येते.
ते चेंबरचं फोडून ठेवलेलं आहे ते गटर, पण पाणी भरपूर तुंबतं, मच्छर भरपूर बसतात, त्याच्यामध्ये आम्हाला घाण वास येतो आणि आम्ही इथं घाणीच्या वासामध्ये राहायचं का? कोणी येऊन लक्ष दिलेलं नाहीये या ठिकाणी येऊन. आमच्या इथं दोन आंधळे माणसं पडले त्या गटरामध्ये, आमचे लहान लहान पोरं सुद्धा पडले, तरी कोणी लक्ष देत नाही आमच्याकडे. आम्ही किती टाइम जायचं?
भेटतच नाही,
भेटतच नाही कोणी आम्हाला कुठे पण.
या संपूर्ण समस्यांबाबत नागरिकांनी संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांना संपर्क साधूनही अधिकाऱ्यांनी याबाबत उदासीनता दर्शवल्याने नागरिकांचे हाल मात्र काही क्षमता संपत नाहीत. किमान यानंतर तरी नागरिकांच्या समस्यांना वाचा फुटेल अशी आशा आहे. खुशी सुर्वे, जनशक्ती, कल्याण.
अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.